तालुक्यातील डुबेरे येथील ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणुकीत वार्ड क्रमांक 1 मधून सदस्य म्हणून ज्ञानेश्वर मारुती ढोली यांना मतदारांनी बहुमताने विजयी केल्याबद्दल त्यांनी SN न्यूजच्या माध्यमातून सर्व मतदारांचे व हितचिंतकांचे, मित्रांचे धन्यवाद व्यक्त करत आभार मानले.
नमस्कार. 2021 ते 2025 या ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणुकीत तुम्ही सर्व मतदार राजांनी मला भरघोस मताने निवडून दिले आणि त्या माझ्या मतदार राजांचे आणि बंधुभगिनींचे मी हृदयापासून आभार मानतो. आणि ज्या मित्रांनी मला साथ दिली त्या मित्रांचे बी मी मनापासून आभार मानतो. आणि अज्ञात ज्या लोकांनी मला मदत केली त्या लोकांचे आभार मानतो. आणि इथून पुढेही मी सदैव तुमच्या विकास कामासाठी सदैव मी तत्पर हजर आहे. त्यासाठी मी माझी सर्व ताकद तिथे पणाला लावून मी तुमच्यासाठी सदैव 24 तास काम करेल. आणि तुम्ही मला भरघोस मतांनी निवडून दिले त्याबद्दल मी परत एकदा तुमचे मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.